गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा उत्सव. भक्ती, आनंद आणि परंपरेचं अनोखं मिश्रण. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावात, शहरा शहरात हा सोहळा अगदी थाटामाटात साजरा होतो. संस्कृतीची अशी ओळख लाभलेलं शहर म्हणजे आपलं कर्जत. कर्जतच्या गणेशोत्सवाची तर बातच काही वेगळी. ढोल ताशांच्या गजरात, आरत्यांच्या गोड सुरांत हा उत्सव म्हणजे कर्जतकरांच्या भावनेचा उत्सव. पण आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत जितक्या जल्लोषात करतो तितकाच निरोपही सन्मानपूर्वक व्हावा ही जबाबदारी घेतलीये कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी. कर्जत शहरातील तसेच कर्जत दहिवली येथील गणेश घाटांचे सुशोभीकरण करण्यात आलं आहे. विसर्जन घाटावर सुरक्षा रेलिंग्स बसवण्यात आले आहे. त्यामुळे आज प्रत्येक भाविक नदीकाठावर बाप्पाला निरोप देताना अगदी निर्धास्त आहे. विसर्जनासाठी सुंदर रोषणाई केली आहे. याचबरोबर स्वच्छतेची आणि पर्यावरणाची जबाबदारी लक्षात घेऊन गणेश घाटावर निर्माल्य कलश ठेवण्यात आले आहेत. फुलं, माळा, हार जे आपण आपल्या लाडक्या बाप्पाला अर्पण करतो ते थेट नदीत न टाकता भाविकांनी ते या निर्माल्य कलशात अर्पण करावेत, अशी सुंदर संकल्पना संकेत भासे यांनी राबवली आहे. या सर्व उपक्रमांमुळे यंदा विसर्जनाची परंपरा आणखी सन्मानपूर्वक पार पडली आहे.
अतिशय उत्तम आहे. यावर्षीची जी व्यवस्था आहे विसर्जनाची अतिशय उत्तम आहे. मागच्या वर्षी तरी थोडा पायऱ्यांचा वगैरे स्टेपचा प्रॉब्लेम होता की पाय घसरायचे, पण यावेळेला इतकं सुंदर करून दिलेलं आहे की बस प्रसन्न झालं मन.
आम्ही बदलापूरवरून आलो यावेळेला विसर्जन पाहायला माझ्या भावाकडे. खूप छान घाट आहे, खूप छान विसर्जन छान झालं आणि एकदम कर्जतमध्ये येऊन आम्हाला खूप समाधान वाटलं. एक विठोबाची मूर्ती, कर्जतचं वैशिष्ट्य आणि दुसरं म्हणजे हा घाट बघून आम्हाला एकदम समाधान वाटलं.
लहानपणापासूनच मी इथे कर्जतमध्ये राहत आहे आणि या दहिवली गावाचा रहिवासी आहे. आत्ता जे हे घाटाचं सुशोभीकरण झालं आहे त्याच्यामुळे एकदम अत्यंत सुंदर नदीचा परिसर झालेला आहे. स्वच्छता आणि या जो मेंटेनन्स सगळ्यात ठेवण्यात आलेला आहे त्यामुळे हा एक ब्युटिफुल स्पॉट झालेला आहे.
त्या गावाचा खूप विकास झालेला आहे, छान विकास झालेला आहे.
अनेकदा नदीला पाणी आल्यानंतर पूर यायचा आणि अनेक भागांमध्ये पाणी शिरत असे, परंतु यंदा नदीचं रुंदीकरण छान केल्यामुळे पाणी यंदा अजिबात आलं नाही.
पहिल्यापेक्षा अगदी खूपच अगदी छान केले अगदी आणि अगदी सगळ्यांना समाधान वाटते अगदी इथे आल्यानंतर.
आणि त्याच्यामध्ये ही भव्य मूर्ती जी रामाची उभी केलेली आहे, त्याच्यामुळे अजून अत्यंत आनंद वाटतो की खरोखर पाहणाऱ्याला असं वाटतं की खरोखर इथं काहीतरी आहे आणि इथं फोटो आपण काढूया. थोडं त्याच्यामध्ये एक उत्साह असा वाटतो की नदीमध्ये हे विसर्जित केलं जातं, गौरी विसर्जन, हे फार महत्त्वाचं आहे आणि हे चांगलं आहे.
आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत एका नव्या उमेदीने, नव्या जोमाने पुढे चाललं आहे. संस्कृती, विकास आणि वारसा यांच्या संगमातून उभं राहतंय उज्ज्वल भविष्य. हे आहेत शुभ संकेत कर्जतच्या सर्वांगीण विकासाचे, कर्जतच्या उज्ज्वल भविष्याचे.